गणू, कुठं होतास?
घरी.
का बरं? हा, घरी का होतास? तुझा भाऊ कुठे?
घरी.
छोटा भाऊ तुझा?
घरी आहे.
तो पहिलीला आहे आता ह्या वर्षी, है ना? तू घरी, तुझा भाऊ घरी, पण तू घरी राहिलास का सांग बरं मला. हा, बोल बोल बोल.
कारखान्याला जायचं आहे.
कारखान्याला एवढे लवकर? होय रे, इकडे.
पसारा भरायला येतं.
हा,
पसारा भरायला येतं.
पसारा भरायलेत. पण कारखान्याला या दिवसात कारखाना कसा चालतो? कोणता कारखाना?
कर्नाटक.
कर्नाटकामध्ये. पण पाऊस सुरू आहे ना, पावसाळ्यात कुणी कारखाना असते?
काय न्यायला मला.
हा, नेलेत का?
न्यायला तिकडं.
कोण कोण चाललात?
म्हणजे गण्या, गण्या, हिचा भाऊ, माझा भाऊ आणि मी.
हे पण चाललंय? होय. नाही गणू, तू तर गेल्या वर्षी गेला नव्हता ना, आता का चालला? कुणी नाही येत सांभाळायला? हा, नको जाऊ, इथंच थांबायचं. हा गणू, इथंच थांब ना. गेल्या वर्षी कोणाजवळ होतास तू? होय?
आई.
हा, आईजवळ होता का आजीजवळ?
आई.
आजीला आई म्हणतो? आजीला आई म्हणतो का तू? हा,
आजीला म्हणते.
आजीला आई म्हणतो. मग तू आजीजवळच राह या वर्षी सुद्धा, नको जाऊस घरी तिकडं. कारखान्याला जाऊ नये बेटा. कारखाना काय तुला चांगलं वाटायलंय का? हा, राहायला घर नसते, काही नसते, पालं ठोकून राहावं लागतंय. हा, पाऊस पाणी ऊर थंडी ऊन सगळ्याच गोष्टी सोसाव्या लागतात तिथं. इथंच घर आहे आपल्याला, घरामध्ये राहायचं, शाळेमध्ये शिकायचं. कळालं? जाऊ नको गणू बेटा. हा, मी आहे ना इथं, जायचं नाही. तुझ्या आजीजवळच राहायचं ह्या वर्षी. राहतो का?
तिचे पप्पा.
राहतो का? का चल माझ्या घरी, आपण सोबत सोबत येत जाऊया दररोज.
मॅडम.
जमते का?
नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. पोटासाठी अनेक जणांना काय काय करावं लागतं तर खूप अवघड आहे बरं का. जगणं माणसासाठी खूप कठीण असतं. एखाद्या गरीब घरात जन्माला येणं म्हणजे ते खूप मोठं दुर्भाग्यच असतं बरं का. पालकांसाठी हा खास व्हिडिओ आहे. तर हा चिमुकला आपलं सामान वगैरे पॅक करून तो बाहेरगावी जात आहे कारखान्यासाठी त्याच्या आई पप्पासोबत. तर आई पप्पासोबत तो कारखान्याला जात आहे, त्यामुळे तो मॅडमला सांगत आहे, त्यामुळे मी स्कूलला नाही येत मॅडम, मी कारखान्याला चाललो आहे. तर खरंच पोटासाठी मुलांच्या भविष्याचं वाटोळा नका करू, कारण शिक्षण आताच घेता येतं, नंतरला शिक्षण भेटत नाही. जसं तुमचे हाल होतात तसेच मुलांचे हाल होऊ देऊ नका. तर खरंच पालकांना एकच विनंती आहे की जर तुम्ही काम करत असाल, जर मुलं शिकले नाही तर पुढे चालून तेही हेच काम करणार आहेत, त्यामुळे तुम्ही प्लीज त्यांना घेऊन नका जाऊ. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. मला तर या मॅडमचं एक नंबर आवडलेलं आहे बरं का. तर धन्यवाद.